चारचाकी गाडीचे ठरलेल्या सौद्यानुसार पैसे न देता गाडी स्वतःकडेच ठेवून दमदाटी केल्याबद्दल सत्ताधारी शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुख, त्यांचे सहकारी अशा दोघांविरोधात एम.आय.डी.सी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. विठ्ठल दत्तात्रेय मुनगा पाटील, राहणार सृष्टीनगर, अक्कलकोट रोड यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. त्यांनी दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, यातील फिर्यादीचे जुने चारचाकी गाडी विक्री करण्याचा व्यवसाय आहे. फिर्यादी हे पुणे, मुंबई येथून चारचाकी विकत गाडी आणून सोलापूर शहरात विकत असत. दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी ते आजतागायतपर्यंत फिर्यादीचे राहते घरी सृष्टीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे यातील फिर्यादीचे ओळखीचे आरोपी आकाश मुदगल यांनी फिर्यादीस त्या जिल्हाप्रमुख यांना चारचाकी गाडी घ्यावयाची आहे असे सांगितल्यानंतर फिर्यादीने त्यांच्याजवळील चारचाकी गाडी क्रमांक MH 04 FN 7878 हे वाहन यातील दोन्ही आरोपींना फिर्यादीचे घरी दाखविले. तेव्हा त्या जिल्हाप्रमुख यांनी सदर गाडी पसंत आहे असे म्हणून 4 लाख रुपयांना गाडीचा सौदा झाल्यानंतर जिल्हाप्रमुख यांनी सदर ठरलेल्या सौद्यापैकी 1 लाख रुपये हे ॲडव्हान्स म्हणून दिले. उरलेले पैसे 2 दिवसात देतो असे म्हणून फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीकडील वाहन ताब्यात घेऊन ते वाहन स्वतःचे म्हणून वापरून फिर्यादीची आर्थिक फसवणूक करून दमदाटी केल्याप्रकरणी शहरातील एम.आय.डी.सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकडे हे करीत आहेत.